माझी सैनिक आहे काही मुंडे सर्व लोकांचं म्हणणं आहे की आपल्या गावामध्ये खरं नाही झाली पाहिजे आणि सुनावणी बी इथंच झाली पाहिजे जे काही आहे ते त्यांनी इथं झालं आणि आजच्या आज आजच्या आज झाली पाहिजे आजच्या आज झाली पाहिजे जे सुनावणी आहे ते आजच्या आज झाले पाहिजे आम्हाला लेखी पाहिजे

કદાચ નકો નકો

उल्टा वर करा जय जय बोलू उपचित नहाएंगे तो मुझे आंशिक दूसरा इसे बांटा है और दूसरा घर आया है कि तब यह दूसरा इसे अच्छे लेकिन यह अच्छे लेकिन ज़रूरी नहीं कि उसके साथ घर आया है घर पर आया है क्योंकि आगे नहाएंगे नहाएंगे उपचित उपचित नहाएंगे नहाएंगे दूसरा घर आया है और दूसरा घर पर आया है � သောဆန်တဲ့သောအဆာအာဟာရကိုမြေကြီးထဲကိုအဲဒီအရင်ဆုံးခွင့်ပြုတာရယ်လူစိမ်းကတော့